भीमाशंकर, आहुपे व पाटण खोऱ्यात मुसळधार पावसाने थैमान घातले. मुसळधार पावसाने अनेक गावांमध्ये ठिकठिकाणी दरडी कोसळून वाहतूक बंद झाल्याच्या घटना घडल्या. पाटण ते आहुपे परिसरातील 18 गावांचा संपर्क तुटला, तर कोंडवळ गावच्या रस्त्याला दरड कोसळल्याने संपर्काची दरी निर्माण झाली आहे. डिंबे ते आहुपे याही परिसरात 15 गावांचा संपर्क मुसळधार पावसाने आणि दरड कोसळल्याने तुटला आहे. भात काचरांचे बांध तुटणे, जनावरांचा चारा पूर्णतः वायाला गेला आहे. सर्वत्र पाणीच पाणी होऊन भात खाचरांना तळ्याचे स्वरूप प्राप्त झाल्याने आदिवासी भागात जनजीवन विस्कळीत झाले. भीमाशंकर, आहुपे, पाटण खोऱ्यात मुसळधार पाऊस चालू आहे. मुसळधार पावसाने अनेक गावामध्ये ठिकठिकाणी दरडी कोसळून वाहतूक बंद पडल्याच्या घटना घडल्या. आदिवासी भागात विशेषतः मोठ्या प्रमाणात गेल्या 8 दिवसापासून पाऊस चालू असून सद्यस्थितीत सोमवारी दिवसभर पाऊस सुरू असल्याने आदिवासी भागातील पश्चिम भाग पावसाने झोडपून काढला आहे. पावसाचे उत्पन्नाचे स्रोत असलेल्या बाळहिरडा पावसाळ्यातील चुलीसाठी फाटी सरपण, गुरांचा चारा, भात रोपांसाठी ठेवलेला राब, पेंडा, गवतकाडी, गवर याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. याचे त्वरित पंचनामा करावा अशी मागणी आदिवासी बांधवांनी केली. भीमाशंकर, आहुपे ते पाटण खोऱ्यात आदिवासी भागामध्ये होत असलेल्या अवकाळी पावसाने आणि वादळी वाऱ्याने मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान झाले आहे. यातच भात शेतीच्या रोपांसाठी शेतकऱ्यांनी साठवून ठेवलेला राब, गवत, पेंडा, गौरी आदी भिजून गेल्याने भात रोपे करणे अवघड झाले, तर पावसाळ्यासाठी जनावरांना राखून ठेवलेला चाराही तोही भिजून गेल्याने पुढील काळामध्ये चाऱ्याची मोठी टंचाई निर्माण होणार आहे. आदिवासी भागात झालेल्या नुकसानग्रस्त भागाची पाहणी महसूल विभागाने करून पंचनामे करावेत आणि आदिवासी बांधवांना आर्थिक मदत करावी अशी मागणीही जोर धरू लागली.